या स्पर्धांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि आता यंदा चालू केलेलं आहे, ते कधीच बंद पडणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण, दशरथ आणि ही सगळी मंडळी, मी एकाचं नाव मुद्दाम घेतो की ते आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून पुढे देखील होईल. कारण
उद्यापासून राज्यस्तरीय जिल्हा सीझन बॉल क्रिकेट स्पर्धा होत आहेत, आपल्या प्रतिक्रिया?
चिपळूण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून अनेक वर्ष आपल्या इथे सीझन बॉलच्या सामने जवळपास बंद पडले होते आणि ही भूमिका मला वाटतं दशरथ दाभोळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय उत्तम पद्धतीने या स्पर्धा पुन्हा एकदा होण्यासाठीचे प्रयत्न केले. मी त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो, कारण यातले अनेक जण यापूर्वी चिपळूणसाठी असेल किंवा सीझनच्या लेवलला खूप चांगल्या पद्धतीने खेळलेले देखील आहे आणि हा आपल्या सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्याला हे पवन तलाव ग्राउंड हे पर्टिक्युलर सीझनसाठीच तयार करण्याचा आपला उद्देश आहे. ज्या पद्धतीने टर्फ क्रिकेट पण इथं आता लगेचच्या लगेच ही साधना झाली की काम चालू करायचं आहे जे, आणि हे ग्राउंड अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवून इथं जसं पूर्वी अनेक खेळाडू मग ते रणजीमध्ये गेलेले होते, त्यानंतर त्यातले काही खेळाडू टेस्ट मॅच पण खेळलेले आहेत, मग चंद्रकांत पंडित असतील, समीर दिघे असतील, मला वाटतं रॉबिन मॉरिस होते, वासिम जाफर पण इथं खेळून गेलेले आहेत आणि अनेक जोगळेकर असतील किंवा विनायक माने पण एकदा मला वाटतं खेळलेले आहेत इथे. असे अनेक खेळाडू इथं खेळून जाऊन पुढं चांगली संधी त्यांना मिळाली होती. आपल्याही चिपळूण तालुक्याचा एखादा प्लेयर उच्च दर्जाला जावा ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे आणि त्यांना प्लॅटफॉर्म देण्यासाठी ह्या स्पर्धांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि आता यंदा चालू केलेलं आहे, ते कधीच बंद पडणार नाही याची दक्षता आम्ही सगळेजण, दशरथ आणि ही सगळी मंडळी, मी एकाचं नाव मुद्दाम घेतो की ते आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून पुढे देखील होईल, कारण आमदार निधीतून पण ह्याला स्पर्धांना पैसे देता येतात हे दाखवण्याचं काम आता माझ्या माध्यमातून झालं आहे. इथून पुढच्या बाबतीत देखील त्याच पद्धतीचा शिरस्ता ठेवून मग कबड्डी असेल, कबड्डीला आपण संघर्ष क्रीडा मंडळाला त्यावेळी आमदार निधीतून मदत केली, कॅरमला देवरुखला देखील केली, खो खोला देखील आपण केली आणि आता क्रिकेटसाठी पण ती करता आली. त्यामुळे खूप आनंदाचा क्षण आहे की आदल्या दिवशी एक उद्यापासून इथं क्रिकेटचे सीझन बॉलचे सामने होत आहेत.
अंतिम टप्प्यामध्ये सर्व हे आलेलं आहे. आज आता मॅटिंग चालू आहे आणि उद्याचा पहिला बॉल बरोबर 9 वाजता होणार आहे आणि ह्या पवन तलाव मैदान एक ऐतिहासिक आणि सुवर्ण अक्षरानं नोंद होईल अशा पद्धतीनं क्रिकेटचं सर्व ग्राउंड सज्ज झालेलं आहे आणि अशा प्रकारे क्रिकेट आपलं चिपळूण तालुक्यात बघायला मिळणार आहे. सर्व क्रिकेटप्रेमींनी ह्या ग्राउंडवर येऊन क्रिकेटच्या मजा बघण्याची काय जी आहे 20-20 जसा सीझन बॉलवर हे बघण्याचं भाग्य आपल्या चिपळूणवाल्यांना लाभणार आहे. मी चिपळूण क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आव्हान करतो की आपण सर्वांनी इथे येऊन ही मॅच बघायची आहे आणि या मॅचची तयारी पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी बरोबर 8 वाजता ओपनिंग आहे, त्या ओपनिंगला सर्व क्रिकेटप्रेमींनी उपस्थित राहील.